आई, मला आज पालकपुरी खावंसं वाटते, छान छान बनवती का?
अरे वा, आज तर पालकपुरी खावीशी वाटते होय.
हो.
बरं ठीक आहे, चला तर मग आज मस्तपैकी छान आपण बनवूया palakpuri. आज मस्तपैकी छान हिरवा, पौष्टिक आणि जबरदस्त चविष्ट असा झटपट बेत म्हणजेच पालकपुरीचा बेत. अरे हो, खरंच सगळ्यांच्या आवडीचा आणि जिभेला तर एकदा चव लागली की अजून अजून जीभ मागणार असा चविष्ट असा पालकपुरीचा बेत आज आपण बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी मी पालक छानपैकी स्वच्छ धुवून उकडून घेतला आहे आणि मी पालकपुरीसाठी थोडासा बाजूला काढून ठेवला होता. त्यानंतर तो मिक्सरमध्ये एकत्रित बारीक करण्यासाठी घेतला आहे. तर त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात उकडलेला पालक घेतला आहे, त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, लसूण घातला आहे एवढा मोठा छानपैकी, त्यामध्ये ओवा पण घातला आहे आणि जिरं पण घातलं आहे. छानपैकी थोडंसं पाणी घालून मिक्सरला गरकन ती जरा बारीक चांगलं होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यानंतर छानपैकी एक परात घेतली आहे. परातीमध्ये 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये ही सगळं जे मिश्रण गरकन आपण मिक्सरला बारीक केलेलं होतं छान सगळं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ तर एकदम महत्त्वाचं, मीठ जर घातलं नाही तर चव कशी हो येणार, palakpuri तर मग बेचव होणार. म्हणून मस्तपैकी चवीसाठी मीठ घातलं आहे. आत एकत्रितपैकी गोल गोल गरगरीत मस्तपैकी कचा कचा सगळं पीठ छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच मळून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यामध्ये वरतून पाणी टाकायची गरज नाही, जर वाटलंच तर थोडंसं मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकून धुवून त्यामधनं टाकायचं, पण तशी गरज नाही. बघा छानपैकी आपण कणकेचं जसं कणिक मळतो त्याप्रमाणे छानपैकी त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा हिरवा गरगरीत एकदम मस्त आपल्याला पौष्टिक असा कणकेचा आपण पुरीसाठीचा गोळा तयार करून घेतला आहे. हे बघा थोडंसं त्यावरती तेल घालून मस्तपैकी मळून थोडं 5 ते 10 मिनिट साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे कढई काय करायची, गरम करण्यासाठी तेल टाकून मस्तपैकी ठेवायची आहे. इकडे लगेच पुऱ्या पटके झट तयार करायच्या आहेत. चला तर मग कशाची वाट बघायची, असला मस्त त्याचा मळलं पीठ तरी छानपैकी स्मेल येतोय माहिती आहे. त्यानंतर असे छान छान गोल गोल छोटे छोटे उंडे करून घ्यायचे किंवा एक मोठं तुम्ही चपाती लाटून छान त्याचे पुरीसारखे आपण एखाद्या भांड्याने किंवा ग्लासाने गोल गोल हे केलं तरी चालेल, पण मी डायरेक्ट घेऊन छानपैकी तेल लावून त्याला लाटून घेतलंय. साईज तुमच्या आवडीने करा, शेप तुमच्या आवडीने करा. मस्तपैकी तेल पण इकडे कढईमध्ये तडाडलंय. आता आपली तिकडे पुरी पण रेडी झाली आहे. गरम गरम तेलामध्ये त्या पुरीची आपण आहुती दिली आहे. हे बघा, हा हा मस्त खमंग वास सुटलाय, पुरी कशी टम्म फुगून वरती आली आहे बघा. वाव, पटकन खावीशी वाटते, तोंडाला तर खूप पाणी सुटतंय बघून, हो की नाही? आणि खूप सुंदर, टेस्टी आणि पौष्टिक आणि अतिशय गरजेची आहे. भरपूर प्रमाणामध्ये लोह, लोखंड मिळतंय, विटॅमिन्स मिळतात शरीराला. त्यामुळे पालक हा अतिशय गुणकारी आहे. तो जेवणात आपल्या पालेभाज्या सगळ्या असल्याच पाहिजेत. मुलं असं नाही खात भाजी, तर अशा पद्धतीने छान छान पराठे, धपाटे, पालकपुरी किंवा घोटून भाजी असे छान छान वेगवेगळे पदार्थ करून आपण त्यांना खाऊ घालू शकतो. बाकीच्या पण रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या बघू शकतात. पालकाची घोटून भाजीची पण केली आहे, पालक पराठ्याची पण केलेली आहे आणि आता ही मस्तपैकी पालक पुरीची रेसिपी आहे. हे बघा, छानपैकी पुऱ्या 1 2 3 करत मस्तपैकी टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आ हा हा, असलाच मस्त वास येतोय खमंग. ओवा घातल्यामुळे तर अजूनच छान टेस्ट येते त्याला. हे बघा, छानपैकी एका ताटात सर्व करून घेतलंय. तुम्ही चटणीसोबत खा, सॉससोबत खा किंवा लहान मुलांना तसंच टिफिनला दिलं तरी ते खूप छान आवडीने खातात. स्नॅक्स आयटम म्हणून पण एकदम बेस्ट, ब्रेकफास्टला पण बेस्ट. जर तुम्हाला जेवणासाठी पाहिजे असेल तर उत्तमच. पौष्टिक, हेल्दी आणि हलका, एकदम घरगुती छान पटकी झट होणारा आयटम. हे बघा, सॉससोबत सर्व करायचा आणि छानपैकी सगळ्या फॅमिलीसोबत टेस्ट करायचा. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली आहे सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत. ॲडव्हान्समध्ये thank you.